पाहिजे. म्हणजे ज्यांचा विश्वास आहे, त्यांचा नाही आहे, ती त्यांची गोष्ट आहे, पण आमची उभे राहा. काव काव काव. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, पितृपक्ष चालू झालेले आहेत. म्हणजे आपले जे आजोबा आजी जे नसतील, म्हणजे जे स्वर्गवासी झालेले आहेत, तर मृत्यू झालेला आहे, तर त्यांना आपण काव काव म्हणजे आपण जेवण ठेवतो, वाडी ठेवतो आपण टॅरेसवर किंवा वरती घराच्या वरती आपण वाडी ठेवतो त्यांच्या जेवणासाठी. आणि आमच्या आजोबा जे आहेत, म्हणजे बघा वेदांत, त्याचा पप्पा, मी, माझा पप्पा तिथे उभे आहेत आणि इथे त्यांचे हे पप्पा आहेत. आपली ही परंपरा आहे, पहिल्यापासून आपण हे वाडी वगैरे ठेवत गेलेलो आहे. ही परंपरा जी आहे ती कुठे थांबली नाही पाहिजे. थांबली नाही पाहिजे म्हणजे ज्यांचा विश्वास आहे, त्यांचा नाही आहे, ती त्यांची गोष्ट आहे, पण आमची जी परंपरा आहे ती आम्ही चालू ठेवणार आहोत. चला बघायचं आहे, चला. पप्पा आणि वेदांत गेलेले आहेत, आता मला जायचं आहे, कारण की 6व्या माळ्यावर लिफ्ट आहे. जस्ट आम्ही बाहेर निघायला पाया पडून आणि पप्पा आणि वेदांत पटकन गेलेले आहेत वरती. हा बेटा, तू कुठे गेलेला बेटा? हा, पाय भासतील तुझे. तर मित्रांनो, इथे आम्ही आलेलो आहे आजोबांना वाडी ठेवायला आणि खूप ऊन आहे इथे असं बघायला गेलं तर, कारण वाजले 9:15, हे पाहू शकता तुम्ही, 9:15 वाजलेले आहेत. आणि आपली परंपरा आहे ती आपल्यालाच जपली पाहिजे, कारण की काही गोष्टी असतात ते आपल्यालाच जपायचे असते. नाहीतर आता वेदांत आहे, पप्पा आहे, पप्पा गणपती बसवतात, मी बसवतो, उद्या वेदांत बसवणार, वेदांतचा मुलगा बसवणार. ट्रेन बघू पाहू शकता तुम्ही इथे, खूप छान असा व्ह्यू मिळालेला आहे कडकमध्ये एकदम. काहींचा विश्वास नसतो ह्या गोष्टीवर, पण आपण पिढ्यानपिढ्या हे चालू ठेवलेलं आहे त्याच्यामुळे, कारण की आपली परंपरा जर आपण जपली तर उद्या आपली जे पिढी आहे जे जन्माला येणार आहे ते पण ह्या गोष्टी पिढ्यानपिढी जपत राहणार आणि आपली हिंदुत्व आहे ते टिकून राहणार आहे. आपण जर आपल्या सणाचा जर असाच मजाक उडवला तर पुढे हे सण होतील का नाही माहीत नाही आणि त्याच्यामुळे आपली जी एकी आहे ती पण होणार नाही आणि भलताच कोणतरी फायदा घेऊन जाईल या गोष्टीमध्ये. म्हणून आपण आपली परंपरा, आपला जो सण आहे तो टिकवून ठेवायचा आहे. काव काव, साईडला तिकडे उभे राहा. काव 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 काव. चल बेटा, चल साईडला लांब उभे राहा, लांब उभे राहा, लांब उभे राहा.
काव काव काव. आम्ही पण लहानपणी असे होतो, म्हणजे वेदांपेक्षा थोडं मोठा असेल तर मला आठवते, आमच्या घरचे असं जे चाळ होती त्या छपऱ्यावरती जाऊन आपण ही अशी वाडी वगैरे ठेवायचो. आता ते दिवस आठवतात तर. आणि असेच बोलायचे काव काव काव. पण या सगळ्या गोष्टीला आता मजाकमध्ये घेतलं जातं. काव काव बोलायला आपल्याला म्हणजे आपले जे मुलं असतात त्यांना असं वाटतं काय करतात पप्पा हे काव काव काव. तर नाही, हे जपलं पाहिजे, कारण की आपलीच परंपरा जर आपण जपणार नाही तर मग कोण जपणार? लक्षात ह्या गोष्टी सगळ्या असतात. तुम्ही पण अशीच वाडी ठेवता का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पण कुठेतरी असं वाटतं का की हे सगळं काय आहे, कशाला ठेवावं, हे पण मला कमेंटमध्ये सांगू शकता. कारण की आपण सगळ्यांनाच जे मानतात किंवा जे नाही मानत त्यांना आपण जबरदस्ती करू नाही शकत की माना, किंवा आम्ही मानतो तर आम्हाला कोणी जबरदस्ती नाही करू शकत की हे सगळ्या गोष्टी नका मानू. सगळं आपापल्या परीने चालतंय आणि आपली जी पिढी पहिल्यापासून करत आली आहे ते आपल्याला करायचं आहे. एवढंच मला बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.